नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे पोलीस भरती Daily सराव व्हिडिओ, ज्यामध्ये आपण दररोज सकाळी 8 वाजता पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करत आहोत. जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 61, बाबरी मस्जिद पाडल्यानंतर उसळलेल्या दंगलीसाठी चौकशी करण्यासाठी कोणता आयोग नेमण्यात आला होता? आता या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, बाबरी मशीद कधी पाडली गेली तर 1992 साली. कधी? 1992 साली. आणि मित्रांनो त्यानंतर काय झालं तर मुंबईमध्ये देखील दंगे सुरू झाले, दंगल सुरू झाली. आणि मित्रांनो याची चौकशी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने 1993 साली माजी न्यायमूर्ती BN Shrikrishna आयोगाची स्थापना केलेली होती. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? बाबरी मस्जिद पाडल्यानंतर मुंबईमध्ये उसळलेल्या दंगलीची चौकशी करण्यासाठी न्यायमूर्ती BN Shrikrishna आयोगाची नेमणूक करण्यात आली होती. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2. त्यासोबतच पहा, बाबरी मशीद पाडण्याची जी घटना घडली त्यासंबंधी चौकशी करण्यासाठी देखील एका आयोगाची नेमणूक करण्यात आली होती. त्या आयोगाचं नाव काय आहे तर लिबरहान आयोग. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, बाबरी मस्जिद पाडली त्यासंबंधी चौकशी करण्यासाठी लिबरहान आयोग. आणि मित्रांनो त्यानंतर मुंबईमध्ये जी काही दंगल उसळली त्यासंबंधी चौकशी करण्यासाठी न्यायमूर्ती BN Shrikrishna आयोग. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 62, चतुर्भुज होणे म्हणजे. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, चतुर्भुज होणे म्हणजे काय तर दोनाचे चार होणे, दोनाचे चार हात होणे म्हणजेच लग्न होणे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. जर चतुर्भुज होणे असं असेल तरच लग्न होणे, आणि चतुर्भुज केलं किंवा चारी मुंड्या चित केलं असं असेल तर पराभव केला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 63, तात्या टोपे यांचा जन्म कोठे झाला? आता मित्रांनो तात्या टोपे यांचा जन्म आहे तो नाशिक जिल्ह्यातील येवला या ठिकाणी झालेला होता. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. तर मित्रांनो 1857च्या उठावामध्ये तात्या टोपे यांनी देखील सक्रिय सहभाग घेतला होता आणि ठिकठिकाणी लढे दिले होते. तर त्यासोबतच आणखी एक प्रश्न येतो की तात्या टोपे यांचं पूर्ण नाव काय होतं? तर मित्रांनो जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा.
प्रश्न क्रमांक 64, बहुश्रुत या शब्दासाठी खालीलपैकी कोणता शब्दसमूह लागू होतो? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, बहुश्रुत म्हटलं की काय वाटतं? खूप जणांनी ऐकलं आहे असं वाटतं. ठीक आहे, परंतु असं नसतं. याचा अर्थ असतो एखादा असा व्यक्ती ज्यानं खूप काही ऐकलं किंवा वाचलं आहे. ठीक आहे, त्याला काय म्हणणार आपण? बहुश्रुत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, ज्याने पुष्कळ ऐकले वाचले आहे असा कोण? बहुश्रुत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 65, सन 2024चा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार कोणास देण्यात आला? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, 2024चा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार जो की 2023 साठी दिला गेला, तो दिला गेला होता रवींद्र शोभने यांना. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. तर मित्रांनो, याचं स्वरूप काय होतं? तर 5 लाख रुपये रोख रक्कम आणि मानचिन्ह इत्यादी. ठीक आहे, त्यासोबतच पहा 2025चा पुरस्कार कोणाला दिला गेला आहे? तर ज्येष्ठ साहित्यिक रा. र. बोराडे यांना. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, 2024चा पुरस्कार होता तो 2023 सालासाठी दिला गेला होता. ठीक आहे, आणि 2025चा आहे तो 2024 सालासाठी दिला जाईल. 2024चा कोणाला? तर रवींद्र शोभने. आणि 2025चा कोणाला? म्हणजे 2024साठी 2025चा पुरस्कार कोणाला दिला गेला? तर रा. र. बोराडे यांना. प्रश्न क्रमांक 66, दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह वापरतात? या ठिकाणी पहा, जर दोन शब्द जोडायचे असतील तर त्यांच्यामध्ये एक अशी लहान रेष असते, त्यांना काय म्हणायचं? तर त्याला म्हणायचं संयोग चिन्ह. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. दोन शब्द जोडताना म्हणजेच दोन शब्दांचा संयोग होताना संयोग चिन्ह दिलं जातं. त्यासोबतच बोलता बोलता विचार मालिका तुटली आणि आपण बोलायचे थांबलो तर त्या ठिकाणी बोलणं सुरू करण्या अगोदर एक मोठी रेष दिली जाते, याला काय म्हणायचं? अपसारण चिन्ह म्हणायचं. ठीक आहे, म्हणजेच वाक्य जोडायचं असेल तर काय? अपसारण चिन्ह, आणि शब्द जोडायचे असतील तर काय? संयोग चिन्ह. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 67, सन 2024च्या T20 world कपमध्ये अंतिम सामन्यात भारताने कोणाचा पराभव केला? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, सन 2024च्या T20 world कपमध्ये फायनलला कोणते संघ होते? तर भारत आणि दक्षिण आफ्रिका. आणि भारतानं दक्षिण आफ्रिकेचा पराभव केलेला होता आणि ही मालिका किंवा ही स्पर्धा जिंकली होती. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? भारतानं दक्षिण आफ्रिकेला म्हणजे साऊथ आफ्रिकेला पराभूत केलेलं होतं. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो, नुकताच भारतानं एशिया कप सुद्धा जिंकलेला आहे. अंतिम सामन्यात कोण होतं? कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक 68, कुसुमाग्रज यांचे मूळ नाव काय आहे? मित्रांनो, कुसुमाग्रज म्हणजेच ज्येष्ठ लेखक आणि कवी वि वा शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर. आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1. तर मित्रांनो, यांचा जन्मदिवस म्हणजेच यांचा जयंती दिवस 27 फेब्रुवारी हा दिवस दरवर्षी महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, लक्षात काय ठेवणार? तर कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर, जन्मदिवस 27 फेब्रुवारी हा महाराष्ट्रामध्ये दरवर्षी मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 69, खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, नायट्रोजन, युरिया, शेणखत, पोटॅश. मित्रांनो, नायट्रोजन, युरिया आणि पोटॅश हे काय आहेत? मायक्रोन्यूट्रियंट्स, म्हणजेच ही काय आहेत? रासायनिक खतं. तर शेणखत काय आहे? सेंद्रिय खत आहे. म्हणजे काय झालं? पर्याय 3, शेणखत हा सेंद्रिय खत असल्यामुळे रासायनिक खतांच्या गटामध्ये बसत नाही. प्रश्न क्रमांक 70, केवढा मोठा हा धबधबा वाक्याचा प्रकार सांगा. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, वाक्यातून आश्चर्य व्यक्त होते आणि शेवटी उद्गारार्थी किंवा उद्गारवाचक चिन्ह आलेलं आहे. आणि मित्रांनो, ज्या वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह असतं त्याला काय म्हणायचं? उद्गारार्थी वाक्य, म्हणजे पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 71, गंगाजळी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ कोणता? मित्रांनो, गंगाजळी म्हणजे काय? एखाद्या संस्थेनं, एखाद्या बँकेनं, एखाद्या कंपनीनं आपत्कालीन परिस्थितीसाठी कायम शिल्लक ठेवलेली रक्कम, त्याला काय म्हणायचं? गंगाजळी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम म्हणजेच गंगाजळी. ठीक आहे.
खूप विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की GKला खूप कमी मार्क्स मिळत आहेत. कारण काय? कारण या ठिकाणी त्यांचा बेसच पक्का झालेला नसतोय, म्हणजेच स्टेट बोर्डाचा सराव अजिबात केलेला नसतोय. तर या ठिकाणी स्टेट बोर्डाचा सराव चांगल्या प्रकारे करता यावा आणि GK विषयामध्ये चांगले गुण मिळवता यावेत म्हणून ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे एक वन लाईनर ठोकळा, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डवर आधारित इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा समावेश असेल, ज्याचा फायदा आपल्याला पोलीस भरती, तलाठी भरती यासारख्या परीक्षांमध्ये GK या विषयाचे प्रश्न सोडवण्यासाठी होईल. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करताय तर हा ठोकळा तुम्ही घ्यायलाच हवा. या ठोकळ्याची किंमत फक्त 100 रुपये आहे. आता राहिला प्रश्न, हा ठोकळा तुम्हाला कसा मिळेल? तर त्यासाठी काय करायचं, या ठिकाणी एक QR code दिलेला आहे. या QR कोडचा स्क्रीनशॉट काढून त्यावर किंवा 9359689100 या नंबरवर पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. त्यानंतर लगेचच तुम्हाला 7000पेक्षा अधिक प्रश्नांचा स्टेट बोर्डवर आधारित वन लाईनर ठोकळा मिळून जाईल.
प्रश्न क्रमांक 72, कावळा म्हणजे गोंडी भाषेत काय? मित्रांनो, कावळ्याला गोंडी भाषेमध्ये काकाड असं म्हटलं जातं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. प्रश्न क्रमांक 73, मरगळ येणे या अर्थाचा योग्य वाक्प्रचार निवडा. मित्रांनो, मरगळ येणे म्हणजे काय? बेशुद्ध पडणे, सुस्ती येणे किंवा ग्लानी येणे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, ग्लानी येणे, मरगळ येणे, ग्लानी येणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 74, भारतीय दंडसंहिता 1860 या कायद्यात बदल करून 2023 मध्ये हा कायदा संसदेत पारित करण्यात आला. या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतीय दंडसंहिता 1860 ची जागा घेतलेली आहे भारतीय न्यायसंहिता या कायद्यानं, म्हणजेच BNS 2023 या कायद्यानं, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. त्यासोबतच पहा, दुसरा कायदा होता फौजदारी प्रक्रिया संहिता कायदा म्हणजे CrPC, याची जागा कोणी घेतली? भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. आणि तिसरा कायदा होता भारतीय पुरावा कायदा, ज्याची जागा घेतलेली आहे भारतीय साक्ष्य अधिनियमानं. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 75, पुढीलपैकी अर्थाच्या दृष्टीने विसंगत म्हण कोणती? या ठिकाणी पहा, डोळ्यात केर कानात फुंकर, लेकी बोले सुने लागे, मानेवर गळवणी पायाला अळू, आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी. आता या ठिकाणी पहा, पहिल्या म्हणीचा अर्थ काय असतो? एखाद्या ठिकाणी त्रास असणे आणि उपचार दुसऱ्याच ठिकाणी करणे किंवा उपाय दुसऱ्याच ठिकाणी करणे. दुसऱ्या म्हणीचा अर्थ काय असतो? एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे. तिसऱ्या म्हणीचा अर्थ काय असतो? तर एखाद्या ठिकाणी प्रॉब्लेम असणं आणि उपाय दुसऱ्याच ठिकाणी करणं. तसेच चौथा काय आहे? आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी, याचा अर्थ देखील काय होतो? एक त्रास एखाद्या ठिकाणी असणे आणि उपचार दुसऱ्याच ठिकाणी करणे. म्हणजेच 1, 3 आणि 4 काय आहेत? समान अर्थाच्या म्हणी आहेत, परंतु पर्याय 2 काय आहे? त्यांच्याशी सुसंगत नसलेली म्हण आहे, म्हणून पर्याय 2 लेकी बोले सुने लागे ही म्हण विसंगत आहे. प्रश्न क्रमांक 76, सूर्यमाळ कडा हे कोणत्या जिल्ह्यातील सर्वात उंचीचे ठिकाण आहे? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, सूर्यमाळ कडा हे जे ठिकाण आहे ते पूर्वीच्या ठाणे आणि आताच्या पालघर जिल्ह्यातील सर्वाधिक उंचीचं ठिकाण आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. लक्षात ठेवायचं, आधी हे ठिकाण ठाणे जिल्ह्यामध्ये होतं आणि आता ते पालघर जिल्ह्यातील जव्हार या तालुक्यामध्ये आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 77, तमोगुण या शब्दांची योग्य फोड कोणती? आता या ठिकाणी पहा, तमोगुण विग्रह कसा होतो? तमह अधिक गुण, काय होणार आहे? विसर्ग अधिक मृदुव्यंजन. विसर्गापुढे मृदुव्यंजन आले काय होईल? विसर्गाचा ओ होईल. ठीक आहे. मग काय झालं? तमह अधिक गुण तमोगुण. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 78, पालघर तालुक्यातील कोणता राष्ट्रीय महामार्ग जातो? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, पालघर तालुक्यातून मुंबई अहमदाबाद ते दिल्ली या ठिकाणी जाणारा महामार्ग जातो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2. आणि मित्रांनो, या महामार्गाचा क्रमांक कोणता आहे? NH 48. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 79, पुढीलपैकी कोणत्या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात सामान्य नाम आहे? आता मित्रांनो, सामान्य नाम म्हणजे काय? एखाद्या विशिष्ट गुणधर्मावरून व्यक्तींच्या किंवा वस्तूंच्या समूहाला जे काही नाव दिलेलं असतं त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम. उदाहरणार्थ माणूस. माणूस म्हणजे कोण? जो दोन पायावर चालतो, याच्यामध्ये माणुसकी आहे तो माणूस. हा समान गुणधर्म आहे, त्यामुळे माणूस हे काय झालं? सामान्य नाम झालं. ठीक आहे. त्याच प्रकारे सातवी पास झालो, सातवी काय आहे? तर हे झालं एक संख्यावाचक विशेषण. मानवता, मानवतेला स्पर्श करता येतो का? नाही करता येत. हे काय झालं? भाववाचक नाम. नारद मुनींची संख्या, नारद मुनी, या ठिकाणी नारद मुनी काय झालं? तर या ठिकाणी नारद मुनी हे झालं या वाक्यातील सामान्य नाम, कारण या ठिकाणी नारद मुनी हा शब्द एखाद्या व्यक्तीसाठी आला नसून एखादा विशिष्ट गुणधर्म असलेल्या व्यक्तींसाठी आलेला आहे, म्हणून या ठिकाणी नारद मुनी हे काय झालं? सामान्य नाम झालं. आणि बोलावणे आल्याशिवाय जाणार नाही हे काय झालं? बोल या धातूपासून बनलेलं धातू साधित नाम झालं. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 80, राजे मुकणे यांचे स्वतंत्र संस्थान पालघर जिल्ह्यात कोठे आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, राजे मुकणे यांचं स्वतंत्र संस्थान आहे ते पालघर जिल्ह्यातील जव्हार या तालुक्यामध्ये आहे. आणि मित्रांनो, त्यांच्या संस्थांचं नाव काय आहे? जव्हारच आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. राजे मुकणे यांचं संस्थान आहे जव्हार. ठीक आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे सराव प्रश्न. जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं समजली असतील, माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे आणखी प्रश्न पाहण्यासाठी आणि पोलीस भरतीचा सराव करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.